Venkatesh Paradise, Pune.
Amenities: club house, स्वतंत्र parking,
Party lawn, children's play area, lift.
solar system, आमचा पत्ता: सर्वे नंबर 2, हिस्सा number 2C, 5B/7, 7A/10, Pisoli, Pune.
Venkatesh Little Heart, Saswad.
Amenities:
स्वतंत्र पार्किंग, लिफ्ट.
सोलर सिस्टीम, आमचा पत्ता: सर्वे नंबर 4/20, स्वामी समर्थ मंदिर समोर, सासवड, पंचायत समिती जवळ, सासवड.
सोनोरी रोड.
नमस्कार, सह्याद्री 24x7 या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. अजित नागरी पतसंस्थेची 33वी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीत पार पडली. या प्रसंगी पतसंस्थेचे अध्यक्ष अशोकभाऊ टेकवडे, व्हाईस चेअरमॅन तानाजी चौधरी, संचालक बाळासाहेब बडदे, साधना दिडबाई, प्रभावती धुमाने, विजया टेकवडे, पंकज घोणे, उमेद चव्हाण, सचिव दिलीप वाल्हेकर, संचालक तर माजी जिल्हा परिषद सदस्य गंगाराम जगदाळे, अजिंक्य टेकवडे, सानिका टेकवडे, सारिका घोरपडे उपस्थित होते. व्यवस्थापक सतीश जाधव यासह सर्व संचालक, सल्लागार, सभासद, शाखा प्रमुख, कर्मचारी या प्रसंगी उपस्थित होते. आपण पाहतात सह्याद्री 24x7. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
अजित नागरी सहकारी पतसंस्थेच्या वतीनं या वार्षिक सर्वसाधारण सभेच्या निमित्तानं मी स्वतः त्या ठिकाणी आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो.
आजच्या या अजित नागरी सहकारी पतसंस्थेच्या 33व्या वार्षिक सर्वसाधारण सभेसाठी प्रामुख्यानं उपस्थित असणारं सर्व संचालक मंडळ आणि आवर्जून त्याच्यामध्ये किंवा आता पंख्याची आवश्यकता आहे, पंख्याची आवर्जून या ठिकाणी उपस्थित असणारे रिलायन्स उद्योग समूहामध्ये जवळपास त्याच्यामध्ये 5 राज्याचे डिझेल आणि पेट्रोल पंपाचे संपूर्ण त्या ठिकाणी प्रमुख म्हणून भूमिका पार पाडणारे रिजनल हेड आणि माझे त्या ठिकाणी अतिशय जवळचे नातेवाईक आदरणीय नितीनजी घोरपडे साहेब, की ज्यांचं मागाशी त्या ठिकाणी आपण खूप चांगल्या पद्धतीचं स्पीच सगळ्यांनी त्या ठिकाणी ऐकलं. दुसरे आपल्या सगळ्यांचेच त्या ठिकाणी सहकारी जे पुणे जिल्हा दूध उत्पादक संघाचे संचालक आणि जिल्हा परिषदेचे त्या ठिकाणी माजी संचालक, की ज्यांनी खूप चांगल्या पद्धतीचा नावलौकिक दूध संघामध्ये आणि जिल्हा परिषदेमध्ये कामाच्या माध्यमातून त्या ठिकाणी पुढे नेला, ते माझे सहकारी आदरणीय गंगाराम दादा जगदाळे, आवर्जून या ठिकाणी उपस्थित असणारे.
आणि आपणा सर्वांचे मार्गदर्शक आणि विशेष करून माझ्या वयाच्या 14व्या वर्षापासून मार्गदर्शक लाभलेले मला आदरणीय आशुभाऊ टेकवडे, आमच्या वहिनी विजया टेकवडे, त्याचबरोबर सुनबाई सानिका टेकवडे, अजिंक्य भैया टेकवडे, साधनाताई दिडभाई, प्रभावतीताई दुमाने, त्याचबरोबर माझे सहकारी दिलीपरावजी वाल्हेकर, त्याचबरोबर बाळासाहेब बडदे आमचे सहकारी संचालक, उमेशजी चव्हाण, पंकजजी घोणे साहेब, त्याचबरोबर अजित मल्टीचे उपाध्यक्ष प्रवीणजी भोसले, त्याचबरोबर या ठिकाणी मान्यवर म्हणून लाभलेले गंगारामजी जगदाळे साहेब आणि विशेष उपस्थितीमध्ये ज्यांनी रिलायन्स समूहाचं पश्चिम विभागाच्या 5 जिल्ह्याचं पाच राज्याचं ज्यांनी पेट्रोल पंपाच्या माध्यमातून नेतृत्व केलेले आमदार साहेबांचे स्नेही नितीनरावजी घोरपडे साहेब, त्याचबरोबर व्यासपीठावरती सरव्यवस्थापक म्हणून लाभलेले आपल्या तिन्ही संस्थांना सतीशजी जाधव साहेब आणि त्याचबरोबर आमचे मार्गदर्शक म्हणजे आपण आजूबाजूला कधी रस्त्याने गेला तर बऱ्याचशा पैकी जे.बी. चौधरी हा ह्या फलकाचं नाव आपण ज्यावेळेस पाहता म्हणजे डेव्हलपरचं, माझे बंधू गुलाबाबा चौधरी आणि आदरणीय व्यासपीठ, त्याचबरोबर माझे सर्व जे आपल्या पतसंस्थेचे कर्मचारी, पत्रकार दत्ताजी भोंगळे साहेब, त्याचबरोबर सर्व सभासद अमोलजी बनकर साहेब, वाबळे साहेब, कारण मी पाठीमागं जरा पाहताना काही नावं राहिली असतील पण सर्वच परिचित नावं आहेत आणि 22 वर्षाचा खरं तर
अजित नागरी सहकारी पतसंस्थेच्या 33व्या वार्षिक सर्वसाधारण सभेच्या निमित्तानं उपस्थित सर्व व्यासपीठावरील मान्यवर, विशेषतः संस्थेचे संस्थापक अध्यक्ष, आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक आदरणीय अशोक भाऊ टेकवडे, व्हाईस चेअरमन आदरणीय तानाजी बापू चौधरी, आमच्या समवेत आलेले हवेली तालुक्याचे उद्योजक सन्माननीय जीबी आबा चौधरी, गंगाराम दादा, सर्व संचालक मंडळाच्या पैकी सगळ्यांचं नाव घेऊन वेळ घालवत नाही. उपस्थित सर्व संस्थेचे हितचिंतक, ठेवीदार, आमचा अतिशय कष्ट करून काम करणारा सर्व कर्मचारी वृंद आणि सहकारी मित्रांनो, कालच आपल्या सर्वांचं आराध्य दैवत गणरायाचं आगमन झालं. सुरुवातीलाच मी आपल्या सर्वांना गणरायाच्या पर्वाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. निश्चितपणे एका गोष्टीचा हा सर्व अहवाल आणि या मला वाटतं अजित मल्टी स्टेट असेल किंवा अनुसया मल्टी स्टेट आणि अजित नागरी या तिन्ही संस्थांचा लेखाजोखा ऐकल्यानंतर गंगाराम दादा व्यासपीठावर बसल्यावर एक आतून त्या गोष्टीचा एक सार्थ अभिमान वाटतो की आपण ज्या संस्थेमध्ये काम करतो किंवा संस्थेवर काम करतो एक संचालक म्हणून, ती संस्था या परिसरात
आडनावाशी असल्यामुळं पुरंदरचा बराचसा सहवास या ठिकाणी मला मान्यवरांचा लाभला आणि त्याच्यामध्ये एक विशेष आहे की ज्या संस्थेमध्ये आपण आहात कर्मचारी म्हणून किंवा ज्या संस्थेमध्ये आपण संस्थेचे सभासद म्हणून आहात किंवा ज्या संस्थेचे संचालक मंडळ म्हणून आम्ही आहोत, एक आम्हाला अभिमान वाटतो. अनेक संस्था खोलल्या गेल्या, राजकीय मंडळींनी त्याचा फायदा घेण्याचा बराचसा प्रयत्न केला आणि राजकारणाला कधी फायदा होईल का याचा विचार केला, परंतु त्या मंडळींना राजकारणासाठी या संस्थांचा तोटाच झाला. कारण शिस्त लावायला.